Hello friends, Tasteful Tales by Kavita तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक कुरकुरीत, चविष्ट आणि खमंग असा पदार्थ बनवणार आहोत, खास तुमच्या नाश्ता आणि संध्याकाळच्या चहाच्या वेळेसाठी. ताज्या मेथीच्या पानाचा सुगंध, मसाल्यांची परिपूर्ण मात्रा आणि खमंग चवीचा संगम असणारा मेथीचा खाखरा आपण इथे बनवणार आहोत. इथे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धा वाटी बेसन पीठ घेतलंय, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा आपण इथे चाट मसाला घेतलाय, 1 चमचा कोथिंबीर बारीक चिरलेली, पाव चमचा हळद, 1 कप मेथी घेतली आपण इथे बारीक चिरून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा ओवा इथे घेतलाय. सोबतच पीठ मळण्यासाठी पाणी घेतलंय आपण इथे. सगळ्यात आधी आता आपण इथे मेथी चिरून घेणार आहोत. ही छान स्वच्छ धुतली आहे आणि सुकवली आहे. आता आपण इथे ही छान बारीक बारीक चिरून घेऊया. अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. सगळी मेथी चिरून घेतली आहे. आता पीठ मळायला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये आपण आता हे गव्हाचं पीठ, बेसन पीठ, जे जे साहित्य घेतलंय हे सगळं घालून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं गरम केलेलं तेल घालायचंय. तुम्ही थंड तेल पण वापरू शकता, पण मी इथे खाखरा कुरकुरीत होण्यासाठी गरम तेलाचा वापर केलेला आहे. थोडंसं तेल गरम असल्यामुळे आधी हे थोडंसं आपण एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर पाणी घालत आपल्याला हाताने छान गोळा मळून घ्यायचा आहे. तेल थोडं थंड झाल्यानंतर आता हाताने आपण छान याला आधी थोडासा पूर्ण मसाला पिठामध्ये मिक्स होईल असं पूर्ण मिक्स करून घेणार आहोत हे मिश्रण. तेल आपण व्यवस्थित घातलंय का याचा अंदाज चेक करण्यासाठी थोडीशी मुटकी वळून बघायची आहे. थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचंय. प्रमाणानुसार सांगितलं तर साधारण 1.5 कप पाणी याला लागतं, पण इथे मी हळूहळू थोडं थोडं करत ऍड केलेलं आहे. पीठ मळताना आपल्याला जास्त सैल मळायचं नाहीये, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, म्हणजे आपले खाकरे छान पातळ लाटून होतात. अशा प्रकारे घट्टसर गोळा मळायचा आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला एक 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया. वेळ नसेल तर नाही झाकून ठेवलं तरी चालेल, लगेच करायला घेऊ शकता. 10 मिनिटांनंतर थोडंसं पिठाला तेल लावून घ्यायचंय. हातावर पण थोडंसं तेल लावायचंय आणि याच्या छान गोळे करून घ्यायचे आहेत बारीक बारीक. साधारण आपण पोळीला जितका गोळा घेतो त्याच्यापेक्षा छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आपल्याला आणि छान पातळसर खाकरे लाटायचे आहेत.
खाकरा लाटून घेऊया. वरून थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि एक समान मध्यभागापासून कड्या कोपऱ्यांपर्यंत एक समान पातळ असा खाकरा आपल्याला लाटत न्यायचा आहे. अशा प्रकारे पोळी फिरवत फिरवत समसमान एकदम पातळ लाटून घ्यायचा आहे. खाकरा तुम्ही जितका पातळ लाटणार तितकाच कुरकुरीत आणि खुसखुशीत तो होतो, त्याच्यामुळे जाडसर ठेवायचा नाहीये. तुम्ही बघू शकता अत्यंत छान पातळ आलेला आहे, कडा देखील फुटलेल्या नाहीयेत.
तुम्हाला देखील सगळे खाकरे जर एका आकाराचे हवे असतील तर अशा प्रकारे एखाद्या डब्याच्या किंवा झाकणाच्या साहाय्याने त्याला छाप पाडून घ्यायचा आहे आणि कडा कोपरा काढून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आपला खाकरा लाटून तयार आहे. याच पद्धतीने सगळे खाकरे छान बारीक लाटून घ्यायचे. इथे तवा एकदम बारीक आचेवर गरम करायला ठेवलेला आहे मी. खाकरा भाजताना आपल्याला तो खरपूस आणि कुरकुरीत भाजायचा असल्यामुळे गॅस मोठा करायचा नाहीये. अगदी बारीक गॅसवरच तवा हलकासा गरम करायचा आहे आणि त्या हलक्या गरम तव्यावरच आपल्याला संपूर्ण खाकरा एकदम बारीक आचेवर ठेवायचा आहे. शक्यतो गॅसच्या छोट्या बर्नरवर तुम्ही तवा ठेवा बारीक करून आणि त्याच्यावरच आपल्याला पूर्ण खाकरे शेकून घ्यायचे. खाकरा शेकताना खूप टाइम लागतो, साधारण 4 ते 5 मिनिटं एक खाकरा भाजून होण्यासाठी लागतात. तेलाचा वापर करायचा नाहीये, फक्त असंच आलटून पालटून त्याला दाब द्यायचा आहे. हे माझ्याकडे दाब देण्यासाठी आहे पोळी भाजण्याचं. तुमच्याकडे नसेल तर एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा नॅपकिनच्या साहाय्याने तुम्ही छान भाजून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी असा कुरकुरीत आपला खाकरा रेडी झालाय. अशाच प्रकारे आता लाटून घेतलेले सगळे खाकरे एक एक करत भाजून घ्यायचे. इथे आता आपले सगळे खाकरे तयार झालेत. साधारण 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन पिठामध्ये मी इथे 16 ते 17 खाकरे तयार केलेले आहेत छोट्या छोट्या आकाराचे. आता मी हे चहासोबत सर्व केले. तुम्ही हे दही, लोणचं किंवा केचप कशासोबतही सर्व करू शकता. बघून हा पदार्थ थोडा अवघड वाटतो, पण बनवण्यासाठी हा अतिशय सोपा आहे. नेहमी वाटतं की हा खाकरा घरी बनवता येणार नाही, पण हा खूप सोप्या पद्धतीने घरी बनवला जाऊ शकतो. तुम्हाला मी इथे तोडून दाखवला एक अत्यंत छान क्रिस्पी, खुसखुशीत, कुरकुरीत असा हा खाकरा झालेला आहे. चवीला देखील तितकाच छान झालेला आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.